vasant more. Maharashtra Navnirman सेनेची मुलूक मैदानी तोफ अशी त्यांची काही दिवसांपूर्वी ओळख होती. मात्र आता वसंत मोरेंनी मनसेला सोडचिठ्ठी दिली आहे. वसंत मोरेंना पुणे लोकसभा लढवायची आहे म्हणजे त्यांनीच तसं जाहीरही केलंय. मनसे सोडल्यानंतर त्यांनी जवळपास सर्वच पक्षातल्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्यात. मात्र आतापर्यंत त्यांची डाळ कुठल्याच पक्षात शिजली नाहीये. त्यामुळे vasant more कोणत्या पक्षात जाणार, vasant more खरंच पुणे लोकसभा निवडणूक लढवणार का, अशा चर्चा सुरू असतानाच आता एक नवाच ट्विस्ट समोर आलाय. vasant more आज सकाळीच प्रकाश आंबेडकरांच्या राजगृहावर दाखल झालेत. त्यानंतर चर्चा सुरू झाल्या आणि vasant more हे प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करणार का, पाहूयात त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट. मनसेतून राजीनामा दिल्यानंतर vasant more यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या. शरद पवारांची, संजय राऊतांची, त्याचबरोबर काँग्रेस नेते मोहन जोशी यांचीही त्यांनी भेट घेतली. त्यावेळी vasant more हे महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी चाचपणी करत असल्याचं बोललं गेलं. मात्र पुणे लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी ही काँग्रेसचे नेते रवींद्र धंगेकर यांना देण्यात आली. त्यामुळे महाविकास आघाडीचे दरवाजे वसंत मोरेंसाठी बंद झाले. त्यामुळे आता vasant more यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांची भेट घेण्याचं ठरवलं आणि त्यासाठी ते त्यांच्या मुंबईतल्या राजगृह या निवासस्थानी दाखल झाले. vasant more आणि prakash ambedkar यांच्या पुण्यातील उमेदवारी संदर्भात चर्चा होण्याची शक्यता आहे. खरं तर वंचित बहुजन आघाडीनं आतापर्यंत 8 उमेदवार जाहीर केलेत. त्यात त्यांनी पुणे लोकसभेसाठीच्या उमेदवाराच्या नावाची अद्याप घोषणा केलेली नाही. त्यामुळे vasant more हे प्रकाश आंबेडकरांची भेट घेऊन पुणे लोकसभेसाठी उमेदवारी मागू शकतात. मात्र त्यांच्या या भेटीत नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर 2 दिवसांपूर्वी vasant more यांनी मराठा समाजाच्या बैठकीला देखील हजेरी लावली होती. त्यामुळे ते मराठा समाजाचे उमेदवार असू शकतात अशा चर्चा रंगल्या होत्या. या बैठकीनंतर vasant more यांनी माध्यमांशी बोलण्यासाठी मराठा समाजातील काही प्रतिनिधींनी मज्जाव केला होता आणि त्या ठिकाणी मिळालेली ही वागणूक पाहून vasant more हे बैठकीतून थेट निघून गेले. या सर्व घडामोडीनंतर vasant more नेमकी काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून होतं. त्यामुळे वसंत मोरेंना आज प्रकाश आंबेडकरांच्या निवासस्थानी पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. दरम्यान पुणे लोकसभा निवडणुकीसाठी भाजपचे मुरलीधर मोहोळ आणि काँग्रेसचे रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. तर वसंत मोरेंनी काहीही झालं तरी पुणे लोकसभा लढवायचीच असा निर्धार केलाय. वेळप्रसंगी अपक्ष लढू पण लोकसभा लढवूच असं त्यांनी याआधीच ठणकावून सांगितलं. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर पुणे लोकसभा निवडणूक लढवण्याच्या निर्णयावर ठाम असलेले vasant more पाठिंबा मिळवण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करताना दिसतात आणि याचाच एक भाग म्हणून ते आज प्रकाश आंबेडकरांच्या भेटीसाठी गेले अशी चर्चा आहे. असो, तुम्हाला काय वाटतं, वसंत मोरेंनी वंचितमध्ये जायला हवं? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी lokmat.com पाहत राहा.